आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा आमची मुंबई न्यूज त्या आंदोलनामुळे सर अनेक जणांना धक्का लागण्याची शक्यता आहे त्या धक्क्यापोटी बरेच जण धास्तावलेले सुद्धा आहेत अशी परिस्थिती आहेत अशा याच्यामध्ये जनांगे पाटील हे एक्स्ट्रीम स्टेप घेतात आहेत हे आपल्या न समोर आलेलं आहे तेव्हा त्यांना असा जी काही मेडिसिन्स दिल्या जात आहेत किंवा त्यांना असा सलाईन दिल्या जात आहे किंवा त्यांना असणारं जेवण दिलं जात आहे किंवा ज्यूस दिला जातोय तो सगळा ज्यूस चेक करण्यात यावा आणि नंतरच जरांगे पाटील यांना देण्यात यावं शासन ही व्यवस्था करेल अशी मी अपेक्षा त्या ठिकाणी बाळगतोय जीवाला धोका ते बा ज्या पद्धतीने राजकारण ते बदलायला मागतात आहेत त्या पद्धतीने निश्चितपणे अनेक जणांचे असणारे खेळ संपणार आहेत सत्ता संपणार आहे संपत्तीवरतीसुद्धा असणारा आच येण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे काहीही होऊ शकतं ही, हो ही द गोष्ट लक्षात घेता मी शास्त्राला विनंती करतो आहे की ज्या आरती तुम्ही डॉक्टर्स आणि हे सगळं ठेवलेलं आहे त्या त्याआधी त्या डॉक्टरला सक्त ताकीद दिली पाहिजे की त्यांनी तपासल्याशिवाय आणि बघितल्याशिवाय जनांगे पाटील यांना असताना ते ॲडमिनिस्टर करू नये जीवावर उठलं असेल त्या म मी असं काय कोणीही नाही पण त्यांच्या राजकारणी भयंकर मोठी उलता होते हे मला सरळ सरळ दिसतंय बरा सरकारनं नियुक्त केलेल्या डॉक्टरवर पण किती विश्वास ठेवावायचा माझ्यानंतर सरकारी एम्प्लॉई आहे त्याच्यामुळे तुम्हाला विश्वास ठेवावाच लागणार नारायण राणेंचे स्टेटमेंट येत आहेत जरंगीपटला की आतापर्यंत भाजपचं कोणी असं थेटपणे बोलत नव्हतं मात्र ती भाषा पाहता एक काय धमकावण्यात भाषा आपल्याला आरोप होत आहे तुम्हाला काय म्हणत नाही मला त्या त्याच्यामधलं आहे मी दक्षता म्हणून शासनाला इशारा देतो एवढंच फक्त आहे जरंगीपटलांनी काय काळजी घ्यावी तुम्ही काय चाललं जाल नाही मी त्यांना तेच म्हणणार आहे की त्यांनी सुद्धा जे काही खा औषधे घेतात आहेत सलाईन लावलेला आहे ज्यूस दिल्या जाणार जेवण दिल्या जाणार ते ओळखीच्या माणसाने आणि जे दुकानदार त्यांना ओळखीचे आहेत त्यांच्याचकडून आणि घरातूनच आलेलं आहे याची त्यांनी दक्षता घ्यावी गुलाल उधळला गेला होता सर्व प्रश्न मिटला गेला मात्र आता परत ते उपोषण करतायत परिस्थिती त्यांची दा, ढासळलेली आहे प्रकृती ते परिस्थिती त्यांची दा, ढासळली आहे ह्याच्याबद्दल दोमत नाही पण त्याच्याचबरोबर एक आहे की शासनाने ते गांभीर्याने घेतलं पाहिजे एवढंच फक्त मी त्या ठिकाणी म्हणणार नाही माझं म्हणणं असं आहे की त्यांनी निजामी मराठ्यांच्या राजकारणाला चॅलेंज केलं एवढं फक्त मला त्या ठिकाणी दिसतंय आणि म्हणून ती दक्षता घेणं गरजेचं आहे असं माझं सो, मला स्वतःचं मानते के संदर्भ में जो फिलहाल फिलहाल स्टैंड लिया है उसको लेकर क्या कहेंगे आप तो मैं इतना ही कहूँगा कि जरांगे पाटिल की जो डिमांड है और मांग है उन्होंने मराठा समाज के अंदर जो गरीब है और जो अमीर है दोनों की बड़ी लड़ाई शुरुआत की है गरीबों को कुछ मिला नहीं है वो अब सत्तर साल में उन्होंने सामने लिया है इसलिए कई जनों की राजनीति जो है वो खत्म होगी बदलाव होगा और उससे कुछ भी हो सकता है ऐसा मैं मान के चलता हूँ इसलिए सरकार ने दक्षता लेते हुए जनान जय जी को जो दवाई दी जाती है सलाइन दिया जा रहा है जूस दिया जा रहा है या खाना दिया, दिया जा रहा है उसको प्रॉपर चेक करके दिया तो अच्छा होगा ऐसा मैं मानता हूँ क्या उन्होंने प्रिकॉशंस लेना चाहिए उन्हें मैंने वही कहा ना कि उन्होंने अपने घर से ही और अपने विश्वास लोगों से ही दवाइयाँ और खाना लेना चाहिए लना दक्षता लेंगे तो उचित होगा ऐसा मैं मानता इसके पीछे ही हो सकता है मालूम नहीं मुझे नाही खाली दक्षता की बात की है आहे विशेष अधिवेशन तारखेला सरकार काही काही त्याच्यातून विशेष अजून सरकारने लोकांसमोर काही मांडलेलं नाही त्याच्यामुळे सांगता येणार नाही काही आहे काय नाही आहे त्याच्यामध्ये मग ते फास्ट ठरेल का विशेष अधिवेशन वीस तारखेलाच आपल्याला त्याच्यावरती भाष्य करता येईल आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूजला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा